आपण पाहताय maymauli news channel.
महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री श्री संजय शिरसाठ यांनी विधानसभेत महात्मा बसवेश्वर यांचा नावाचा एकेरी शब्दात नामोल्लेख करून महाराष्ट्रातील सर्व लिंगायत समाज बांधवांच्या सामाजिक भावना दुखावल्या आहेत. परिणामी यामुळे दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील बिलोली शहरात त्यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी सदाशिव बोडके, परशुराम मंगळुरे, बाबू शिवशेट्टे, त्रिंबक पाटील, राजू बामणे, अनुप पाटील, मनोहर वसमते, शिवाजी चंदनकर, व्यंकट कुरे, गणपत वासरे, शिवकुमार देशमुख यांच्यासह लिंगायत समाजातील असंख्य बांधव उपस्थित होते. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
पहिली लोकशाही कोणी या देशामध्ये निर्माण केली असेल तर ते क्रांतिसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी निर्माण केलेली आहे. ते आता गद्दाराला माहीत नसल्यामुळं त्या गद्दाराचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवा संघटनेच्या वतीनं शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक धोंडे सर यांच्या आदेशानुसार त्या गद्दाराला जोडो मारो आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.